निलेश लंके यांचा राष्ट्रवादीच्या शरद पवार शरद पवारांच्या राष्ट्रवादीतला प्रवेश जवळपास निश्चित. निलेश लंके पुणे कार्यालयात. वसंत मोरेंनी पवारांकडे लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याचीही माहिती. शिंदेंची शिवसेना पंधरा ते सोळा जागांवर ठाम, तडजोड करणार नसल्याचं शंभूराज देसाईंचं वक्तव्य. तर तिढा सोडवण्यासाठी आज नागपुरात नड्डांसोबत महायुतीची बैठक. बॅनरवर शरद पवारांचा फोटो वापरण्यावरून कोर्टानं अजित पवारांना फटकारलं. पवारांचा फोटो वापरणार नसल्याचं प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या सूचना, तर पवारांच्या प्रसिद्धीचा अजित पवार गैरवापर करत असल्याचा आरोप. भाजपची सध्या भ्रष्टाचारी अभय योजना सुरू. गुहागरमध्ये उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल, तर लवकरच आपली लाट आणि मोदी सरकारची वाट लागणार असं वक्तव्य त्यांनी केलं. लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर पंकजा मुंडेंचं प्रीतम मुंडेंकडून कौतुक. धनंजय मुंडे सोबत असल्याने निवडणूक सोपी असल्याचीही पंकजांची प्रतिक्रिया. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा आज नाशिक जिल्ह्यात. चांदवडमध्ये शेतकरी मेळाव्यात राहुल गांधी, शरद पवार, संजय राऊत एकत्र. मोदी सरकारवर हल्लाबोल. एक देश एक निवडणुकीसाठी रामनाथ कोविंद समिती सहमत असल्याची माहिती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि संसदेत अहवाल सादर. रणजी ट्रॉफीवर पुन्हा एकदा मुंबईचं नाव. एकशे एकोणसत्तर धावांनी विदर्भाला पराभूत करत सामना जिंकला. बेचाळीस वेळा रणजी करंडक नावावर करण्याचा विक्रम.